नमस्कार मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आज आपण घेऊन आलो आहोत. राशन कार्डमध्ये तुम्ही ऑनलाईन घरबसल्या अगदी तुमच्या फोनवर दुरुस्ती करू शकता, नवीन नाव राशन कार्डमध्ये लावू शकता, त्याचबरोबर नाव डिलीट करू शकता आणि नावामध्ये करेक्शनसुद्धा करू शकता. जसे की मित्रांनो, खूप लोकांच्या रेशन कार्डच्या बाबतीमध्ये समस्या आहेत, जसे की नाव कमी करणे, नाव जोडणे, नावामध्ये दुरुस्ती करणे, अशा भरपूर अडचणी या ठिकाणी आहेत. तुमच्या घरामध्ये एखाद्या लहान बाळाचं नाव रेशन कार्डमध्ये जोडायचं असेल किंवा नवीन घरामध्ये सून आली त्या महिलेचं नाव राशन कार्डमध्ये जोडायचं असेल किंवा आपली मुलगी लग्न करून बाहेर गेली त्या मुलीचं नाव कमी करायचं असेल किंवा आहे त्या नावामध्ये दुरुस्ती करायची असेल, तर या सर्व बाबी तुम्ही आता ऑनलाईन घरबसल्या अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही करू शकता. याविषयीची सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग राशन कार्डमध्ये दुरुस्ती कशा पद्धतीने करायची ते आता आपण समजून घेऊयात. तर सर्वप्रथम तुम्हाला गुगलवर यायचं आहे आणि या ठिकाणी सर्च करायचं आहे महाफूड. अशा पद्धतीची अन्न व नागरी पुरवठा विभागाची वेबसाईट तुमच्यासमोर येईल. या वेबसाईटला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर समोर तुम्हाला अशा पद्धतीची स्क्रीन दिसेल. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला या वेबसाईटवर तुम्हाला साइन इन आणि रजिस्टर अशी दोन पर्याय या ठिकाणी दिसतात. तर आपल्याला या ठिकाणी ऑफिस लॉग इन आहे, FPS log in आहे आणि पब्लिक लॉग इन आहे. तर आपल्याला पब्लिक लॉग इनवर क्लिक करायचं आहे. पब्लिक लॉग इनला क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचे या ठिकाणी दोन पर्याय दिसतात. पहिला आहे रजिस्टर युजर आणि दुसरा आहे new user sign up here. या ठिकाणी तुम्ही पहिलेच रजिस्टर केलं असेल तर पहिल्या पर्यायावर क्लिक करायचं आहे आणि तुम्ही या ठिकाणी पहिली वेळेस आला असाल तर न्यू युजर साइन अपवर क्लिक करायचं आहे. तर आता आपण खालच्या पर्यायावर क्लिक करू, new user sign up here. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचे तीन पर्याय या ठिकाणी दिसतात. तर इथे तुम्हाला 12 अंकी आपला रेशन कार्ड नंबर टाकायचा आहे आणि पहिला जो पर्याय आहे I have valid ration card, I am HOF HOFN, म्हणजेच कुटुंब प्रमुख आहे त्याचं तुम्हाला या ठिकाणी रजिस्ट्रेशन करावं लागेल. तुम्ही कुटुंबातील सदस्याचं पण रजिस्ट्रेशन या ठिकाणी करू शकता, त्यासाठी तुम्हाला पर्याय क्रमांक 2 आहे. तर दुसरा जो पर्याय आहे तो I have ration card and I am a number other than HOF and HOFN, म्हणजे मी या कुटुंबाचा सदस्य आहे. परंतु मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी रजिस्ट्रेशन करत असताना पहिला पर्याय निवडायचा आहे, कारण या ठिकाणी सर्व हे चेंजेसचे अधिकार आहेत ते फक्त कुटुंब प्रमुखांनाच आहेत, त्यामुळे पहिला पर्याय या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला रेशन कार्ड नंबर 12 डिजिट म्हणजे 12 अंकी तुमचा रेशन कार्ड नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. इथे 12 अंकी नंबर टाकून आपल्याला राशन कार्डवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचं पेज ओपन होईल आणि या पेजमध्ये तुमचा 12 अंकी नंबर असेल, तुमचं नाव असेल. इथे तुम्हाला लॉग इन ID तयार करायचा आहे आणि 2 वेळेस तुमचा पासवर्ड टाकून या ठिकाणी रजिस्टर करून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने लॉग इन ID तुम्हाला दिसेल, या ठिकाणी चेक करायचं आहे. इथे तुम्ही कुठलंही नाव टाकू शकता, तुमच्या वडिलाचं असेल, तुमचं असेल. अशा पद्धतीने ही सर्व माहिती टाकून हा कॅप्चा भरून तुम्हाला या ठिकाणी सबमिट करायचं आहे. ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीचं कॉंग्रॅच्युलेशन दिसेल आणि या ठिकाणी तुमचा जो तुम्ही नंबर टाकला होता युजर ID, तो या ठिकाणी लॉग इन ID दिसेल. रजिस्टर केल्यानंतर तुम्हाला परत या ठिकाणी पब्लिक लॉग इनवर यायचं आहे आणि पब्लिक लॉग इनवर आल्यानंतर अशा पद्धतीचं पेज परत ओपन होईल. आता तुम्हाला या ठिकाणी पहिल्या पर्यायावर क्लिक करायचं आहे, रजिस्टर्ड युजर, म्हणजे आता आपण रजिस्टर केलेलं आहे आणि आता इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी 3 ऑप्शन दिसतात. पहिल्या नंबरचा आहे sign in with Aadhaar OTP, म्हणजे तुमचा आधार या ठिकाणी आधार नंबर टाकूनसुद्धा तुम्ही OTP घेऊन साइन इन होऊ शकता. त्याचबरोबर दुसरा पर्याय आहे sign in with user name, जे की आपण आता या ठिकाणी युजर नेम तयार केलेला आहे, ते युजर नेम टाकून या ठिकाणी तुम्ही लॉग इन होऊ शकता. आणि तिसरा पर्याय आहे sign in with ration card number, आपला जो 12 अंकी रेशन कार्ड नंबर आहे तो टाकूनसुद्धा तुम्ही या ठिकाणी OTP घेऊन लॉग इन होऊ शकता. तर आता या ठिकाणी इंटर आधार नंबर, आपला आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि जो या ठिकाणी कॅप्चा दिसत आहे तो कॅप्चा या ठिकाणी व्यवस्थित भरून आपल्याला गेट OTP या पर्यायावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीची स्क्रीन ओपन होईल आणि एक OTP तुमच्या रजिस्टर असलेला आधारला रजिस्टर असलेला मोबाईल नंबरवर येईल. तो OTP आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. OTP या ठिकाणी टाकल्यानंतर व्हेरीफाय OTP इथे पर्यायाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीची स्क्रीन तुम्हाला या ठिकाणी दिसेल. या ठिकाणी तुम्हाला तुमचं नाव दिसेल, तुमचा 12 अंकी रेशन कार्ड नंबर दिसेल आणि त्याचबरोबर तुमच्या रेशन कार्ड ज्यांच्याकडं आहे त्यांचं तुम्हाला रेशन कार्ड दुकानदाराचं नाव या ठिकाणी दिसेल. पिवळ्या रंगाचं आहे your ration card, आपलं रेशन कार्डची डिटेल या ठिकाणी दिसते. त्यानंतर रेशन कार्ड हिस्टोरी, आपण जो माल खरेदी केलेला आहे ती हिस्टोरी दिसते. फायर प्राईस शॉप डिटेल्स, त्यानंतर your foodman, Aadhaar seeding, तुमचे आधार सीडिंग या ठिकाणी आहेत की नाही, ही सर्व माहिती या ठिकाणी आपल्याला दिसते. तर आपल्याला या ठिकाणी आता या 3 लाईनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा सर्व माहिती आपल्याला डिटेल या ठिकाणी दिसते. आता या ठिकाणी हे जे सर्व पर्याय आहेत बघा, रेशन कार्ड डिटेल्स आहे, रेशन कार्ड मॉडिफिकेशन आहे, हा पर्याय खूप महत्त्वाचा आहे. त्यानंतर रेशन कार्ड ट्रान्सफर आहे, रेशन कार्ड सरेंडर आहे, कमोडिटी चॉईस फिलिंग आहे. त्यानंतर तुम्ही तुमचं रेशन कार्ड या ठिकाणी ऑनलाईनचं डाउनलोड करू शकता. तर आपल्याला या ठिकाणी आता रेशन कार्डमध्ये नाव ॲड करायचे किंवा रेशन कार्डमधलं नाव हे करेक्शन करायचं आहे. तर आपल्याला 2 नंबरच्या पर्यायावर क्लिक करायचं आहे, रेशन कार्ड मॉडिफिकेशन. इथे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीची स्क्रीन ओपन होते बघा. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, तुम्हाला इथे तुमच्या सर्व रेशन कार्डमधील कुटुंब सगळे सदस्य आहेत, त्या सदस्याची नावं या ठिकाणी सर्व तुम्हाला दिसतात. या ठिकाणी वर पर्याय आहे बघा ॲड मेंबर. या ठिकाणी ॲड मेंबरवर क्लिक केलं तर तुम्ही या रेशन कार्डमध्ये नवीन सदस्य जोडू शकता, मेंबर करू शकता. किंवा या ठिकाणी असं उजव्या साईडला इथे या पेजला स्क्रोल करायचं म्हणजे फिरवायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता बघा एडिट आहे. या ठिकाणी एडिट करून तुम्ही नाव दुरुस्ती करू शकता. त्यानंतर एखादा मेंबर तुम्हाला इथे डिलीट करायचं, तर ही गुणाकाराची फुली आहे रेडमधली, ती तिथे क्लिक केल्यानंतर तुम्ही तो सदस्य आहे तो डिलीट करू शकता. तर बघा आता आपल्याला या ठिकाणी ॲड मेंबर आपण करून एखादा व्यक्ती किंवा सदस्य आपल्या घरातला ॲड करू शकतो, किंवा या ठिकाणी एडिट वर जाऊनसुद्धा आपण तो मेंबर ॲड करू शकतो. या ठिकाणी सेम प्रोसेस आहे. तर बघा या ठिकाणी आता आपण एडिटवर क्लिक करू. क्लिक केल्यानंतर समोर तुम्हाला अशा पद्धतीची स्क्रीन दिसते बघा. या ठिकाणी तुमचा फोटो पहिले या ठिकाणी अपलोड करायचा आहे आणि त्याची साईज बघा 20 KB पर्यंत फोटो तुम्ही इथे अपलोड करू शकता. त्यानंतर आपला राशन कार्ड नंबर दिसेल. त्यानंतर तुम्हाला मेंबर नेम म्हणजे तुमचं मेंबर नेम टाकायचं आहे ज्या व्यक्तीला ॲड करायचं आहे, आणि ही सर्व माहिती जवळपास मराठीमध्ये आपल्याला नाव टाकायचं आहे. आणि वर मराठीमध्ये टाकल्यानंतर खाली तुम्हाला ते नाव इंग्लिशमध्ये टाकायचं आहे. इथे तुम्ही स्पाऊस नेम टाकू शकता किंवा नाही टाकले तरी चालेल. त्यानंतर फादर्स नेम आहे, सेम प्रोसेस वर मराठीमध्ये टाकायचं आहे आणि खालच्या बाजूला तेच नाव इंग्लिशमध्ये टाकायचं आहे. त्यानंतर मदर नेम आहे, जेंडर आहे, आपण मेल फिमेल आहोत काय. त्यानंतर रिलेशनशिप विथ HOF म्हणजे कुटुंब प्रमुख अशी या व्यक्तीचं रिलेशन काय आहे ते टाकू शकता. त्यानंतर DOB type हे टाकू शकता, त्याचं एज टाकू शकता. त्यानंतर जन्मतारीख काय आहे, मोबाईल नंबर टाकू शकता. ही सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी डिटेल अशी भरावी लागेल. या ठिकाणी प्रोफेशनल डिटेल आहे, तुमचं ऑक्युपेशन टाकू शकता. त्यानंतर बर्थ सर्टिफिकेट आहे, हे तुम्हाला आता नवीन नाव जर जोडायचं असेल बर्थ सर्टिफिकेट हे तुम्हाला द्यावे लागेल, टाकावं लागेल. आणि हे बर्थ सर्टिफिकेट आहे ते ती PDF आहे ती आपल्याला तुम्हाला या ठिकाणी अपलोड करावं लागेल. 200 KBपर्यंत तुम्ही या ठिकाणी PDF file upload करू शकता. त्यानंतर बँक डिटेल आहे, बँक नेम आहे, स्टेट डिस्ट्रिक्ट आहे, ब्रँच नेम आहे, आपला अकाउंट नंबर टाकावा लागेल, IFSC code, ही सर्व माहिती टाकावं लागेल. तर अशा पद्धतीने हा फॉर्म जर तुम्ही व्यवस्थित भरला तर तुमचं नवीन नाव हे या ठिकाणी तुमच्या रेशन कार्डमध्ये जोडलं जाईल. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली तुमच्या इतर मित्रांना शेअर करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन आणि अगदी घरबसल्या सहज तुम्ही मोबाईलवर करू शकणारे व्हिडिओज किंवा इतर काही योजना असतील तर अशा पद्धतीची माहिती तुम्हाला सर्वप्रथम मिळेल. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.